आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
ओबीसी आरक्षण बचावासाठी लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांनी वडीगोद्री इथं सुरू केलेल्या आंदोलनाच्या समर्थनार्थ जिंतूर तालुक्यातल्या ओबीसी आरक्षण बचाव समितीनं आज जिंतूरात जोरदार चक्काजाम आंदोलन केलं. वडीगोद्री इथं ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांनी ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी आंदोलन सुरू केलं आहे. जिंतूर तालुक्यातील सकल ओबीसी समाजाच्या वतीनं जिंतूर इथं भव्य रॅली काढून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर जोरदार रास्ता रोको आंदोलन करून जालना व परभणी रोड बंद करण्यात आला. यावेळी आंदोलकांच्या वतीनं जिंतूर तहसीलदारांना आपल्या मागण्यासंदर्भातील निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये सध्या महाराष्ट्रात ओबीसी व मराठा आरक्षणाचा हा ज्वलंत प्रश्न असून सरकारनं सगळे सोयरे बाबतीत सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तयार केलेला मसुदा ओबीसी प्रवर्गावर अन्यायकारक असे, त्यातूनच जातीच्या मूळ पुराव्यावर खाडाखोड करून जवळपास चोपन्न लक्ष कुणबी प्रमाणपत्राचं शासनाकडून वाटप करण्यात आलंय. ज्या बेकायदेशीर नोंदी केलेल्या आहेत त्या तात्काळ रद्द करण्यात याव्यात, अन्यथा जिंतूर इथं साखळी उपोषण करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी आंदोलकांनी दिला आहे. दरम्यान या आंदोलनामुळे जिंतूर रोड, परभणी रोड आणि औंढा रोड या रस्त्यावर लांबच लांब वाहनाच्या रांगा लागल्याचं दिसून आलं. माजी केंद्रीय मंत्री तथा हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार सूर्यकांता पाटील यांनी भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी दिली असून भाजपासाठी हा धक्का मानला जातोय. सूर्यकांता पाटील यांनी एकोणीसशे ऐंशी ते पंच्याऐंशी या दरम्यान हदगाव विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर शहाऐंशी ते एक्क्याण्णव या दरम्यान त्या राज्यसभा सदस्य होत्या. नांदेड लोकसभा निवडणूक एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णवमध्ये त्यांनी विजय मिळवला होता, तर एकोणीसशे शहाण्णवमध्ये हिंगोली लोकसभा निवडणूक लढवून त्या विजयी झाल्या. काँग्रेस पक्षाच्या विभाजनानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांनी शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दोन हजार चारमध्ये त्यांना हिंगोली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिल्यानंतर त्या निवडून आल्या होत्या. त्याचवेळी त्यांना केंद्रात राज्यमंत्रीपद देखील देण्यात आलं होतं. तर सन दोन हजार नऊमध्ये राष्ट्रवादीतर्फे त्यांनी निवडणूक लढवली असता त्या पराभूत झाल्या. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत हिंगोली विधानसभा मतदारसंघ काँग्रेसला सुटल्यानं राजीव सातव यांना उमेदवारी देण्यात आली. शरद पवार यांनी माझ्या पाठीत खंजीर खुपसला असं विधान करून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपामध्ये प्रवेश केला होता. केंद्रीय राज्यमंत्री राहिलेल्या सूर्यकांता पाटील यांना भाजपात गेल्यानंतर हदगाव विधानसभा मतदारसंघाचं संयोजकपद देण्यात आलं होतं. भाजपात गेल्यापासून त्यांचं मन रमत नव्हतं. बावीस जूनला माजी मंत्री सूर्यकांता पाटील यांनी भाजपाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा व हदगावच्या संयोजक पदाचा राजीनामा दिल्यानं नांदेड व हिंगोली जिल्ह्यात खळबळ माजली आहे.
Parbhani जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी. प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटीची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर.
eight three two nine five five nine five eight two या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणी शहरातील खंडोबा बाजार परिसरात असलेल्या वांगी रोडचं काम धीम्या गतीनं सुरू असून या रस्त्याचं काम सुरू असताना परिसरातील पाईपलाईन फुटल्यानं मागील दहा ते बारा दिवसांपासून नागरिकांना पाणी मिळत नाही आणि त्यामुळं या भागातील नागरिक संतप्त झाले आहेत. प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे. मागील काही महिन्यांपासून या रस्त्याचं काम सुरू आहे, मात्र हे काम अत्यंत धीम्या गतीनं सुरू असल्यानं आणि त्यातच रस्त्याचं खोदकाम करत असताना पाईपलाईन फुटल्यानं परिसरातील नागरिकांवर पाणी टंचाईचं संकट कोसळलंय, तर यामुळे निर्माण होणाऱ्या दुर्गंधीचा देखील नागरिकांना सामना करावा लागतोय. गतवर्षी झालेली पावसाची तूट आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना मंजूर झालेलं हेक्टरी सहा हजार आठशे रुपये अनुदान वाटप करण्यात प्रशासनाकडून दिरंगाई करण्यात येते आहे. सध्या पेरणीचे दिवस असल्यामुळे शेतकऱ्यांना पैशाची आवश्यकता आहे. बी बियाणं, खतं खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. अशा वेळी मंजूर झालेलं अनुदान मिळाल्यास मदत होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. बोरी तलाठी सज्जातील काही गावांना वाटप करण्यात आलं, मात्र बोरी, डोहरा, करवली येथील जवळपास तीन हजार शेतकऱ्यांना दोन कोटी रुपयाचं अनुदान अद्यापही वाटप करण्यात आलेलं नाही. हे अनुदान त्वरित करण्यात यावं अशी मागणी या परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तट्टूजवळा येथील ओंकार गणेश कदम हा वीस वर्षीय युवक एकवीस जून रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमाराला दुचाकी क्रमांक एम एच बावीस एझेड चाळीस एक्क्याऐंशी न तट्टूजवळा पाटी ते मिरखेलकडे जात असताना अचानक झालेल्या दुचाकी अपघातामध्ये तो जखमी झाला. त्याला तत्काळ परभणीच्या एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणाची ताडकळस पोलिसात नोंद करण्यात आली आहे.
Jijau I T I, Pathri road, Parbhani. आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, बारावी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक nine five double one six five four two five two व nine four zero four two four six two seven eight वर संपर्क साधा.
शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत कमी पर्जन्यमान झालेल्या भागातील विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्क माफीचा निर्णय शासनाने घेतला होता. परभणीच्या श्री शिवाजी महाविद्यालयातील एकूण पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचं परीक्षा शुल्क माफीची मंजुरी मिळून विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा झाली असल्याची माहिती प्राचार्य बाळासाहेब जाधव यांनी दिली. श्री शिवाजी महाविद्यालयातील पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचं परीक्षा शुल्क माफ होऊन विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात ते जमा झाले आहेत. विद्यार्थ्यांची अशी फीस माफी होणारं जिल्ह्यातील हे पहिलं महाविद्यालय ठरलं आहे. याबाबत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जाधव यांनी उच्च शिक्षण मंत्रालयाचे आभार मानले आहेत. यासाठी महाविद्यालयातील रवी कवळे, रवींद्र तिळकरी, गजानन जाधव, केशव कैलेवाड आदींनी प्रयत्न केले. वाशिम येथील ज्येष्ठ समाजसेवक वसंतराव धाडवे यांनी diploma in naturopathy and yogic science म्हणजेच निसर्गोपचार व योग विज्ञान या विषयातील परीक्षा उत्तीर्ण करून पदविका प्राप्त केली आहे. त्यामुळे आता ज्येष्ठ समाजसेवक असलेले वसंतराव धाडवे हे निसर्गोपचार व योग विज्ञान या विषयाचे डॉक्टर सुद्धा झाले आहेत. यानिमित्त जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये जिल्हा क्रीडा अधिकारी लता गुप्ता, वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजू चौधरी व सरपंच संघटनेचे अध्यक्ष राज चौधरी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर वसंतराव धाडवे यांनी पदविका प्राप्त केल्यामुळे सावित्रीबाई फुले नर्सिंग महाविद्यालयाच्या वतीने देखील त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. काल एकवीस जून रोजी जागतिक योग दिनानिमित्त परभणी तालुक्यातल्या झरी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत योग दिनानिमित्त योग प्रात्यक्षिकाचं आयोजन करण्यात आलं. या प्रात्यक्षिकामध्ये जवळपास पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत योगाची प्रात्यक्षिकं केली. यावेळी विद्यार्थ्यांसह शिक्षक व पालकांची उपस्थिती होती. मानवत येथील राम विठ्ठल धबडगे याचा खून करणाऱ्या आरोपीला तात्काळ अटक करावी या मागणीसाठी मागील सहा दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुटुंबियाच्या वतीनं आमरण उपोषण सुरू करण्यात आलं होतं. उपोषणाच्या पाचव्या दिवशी त्यांची प्रकृती खालावल्यानं त्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक आणि बीट जमादार यांच्यावर कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
परभणीच्या सामान्य रुग्णालयातील रक्तपेढीमध्ये बी पॉझिटिव्ह या गटाच्या रक्ताचा तुटवडा असल्याची माहिती मिळाल्यावरून साजिद बेलदार मित्रमंडळाचे अध्यक्ष साजिद बेलदार यांनी आणि त्यांच्या मित्रमंडळातील बी पॉझिटिव्ह रक्तगट असलेल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी शासकीय रक्तपेढीमध्ये जाऊन रक्तदान केले. साजिद बेलदार मित्रमंडळाच्या या सामाजिक उपक्रमानं अनेक गरजू रुग्णांचे प्राण वाचले आहेत. शासकीय रक्तपेढीमध्ये बी पॉझिटिव्ह रक्तगट असलेल्या साजिद बेलदार मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी रक्तदान केल्यानं जिल्हा रुग्णालयातील मेट्रो ब्लड बँकेमध्ये डॉक्टर कृष्णा पाटील, प्रतीक येळनूरकर, किशोर जाधव, रुस्तुम सोने, दीपक कंडेरे व रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांनी मित्रमंडळाचे आभार मानले आहेत.
वटपौर्णिमेचं औचित्य साधून भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं परभणीतल्या रामकृष्ण नगरात पाचशे वडाच्या रोपाचं वितरण करण्यात आलं. युवा मोर्चाचे महानगर सरचिटणीस अभिषेक वाकोडकर यांच्या पुढाकारानं रामकृष्ण नगरात रोप वितरणाचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी अश्विनी वाकोडकर, सीमा धुमाळ, विजया कातकडे, छाया मोगले मठपती, जयश्री पेडगावकर, सविता जोशी, अभिषेक वाकोडकर, अमोल वाकळे, सतीश मस्के, मुरली शेळके, अद्वैत पार्डीकर, विठ्ठल राऊत, बंटी खोत आदींची उपस्थिती होती. ग्रीन परभणी वृक्ष टीमच्या वतीनं परभणी शहर ग्रीन करण्याची संकल्पना करण्यात आली असून आज समतानगरातल्या श्रीराम मंदिर परिसरामध्ये पंधरा झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. यामध्ये वड, उंबर, पिंपळ, बेल, कडुनिंब यांच्यासारखे अनेक प्रकारचे झाडं लावून व त्याचं संगोपन करण्यात येणार आहे. तर या झाडांना नैसर् नैसर्गिक पद्धतीच्या खत टाकून पाण्याची सोय करून त्याची स्वच्छता करण्यात येणार असल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.